धन्य धन्य तानाजी खरा, धन्य धन्य तानाजी खरा, भंगला हिरा वीर मारुसरा, वीर मारुसरा, अजरामर कीर्तनाने जगतात, अजरामर कीर्तनाने जगतात. कोंढाणा घेतला जाऊन रातोरात, जीवाची केली त्यानं खैरात, जी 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 जीवाची. राम प्रहरी जिजाऊ माता, राम प्रहरी जिजाऊ माता, क्षेत्र देवता राष्ट्र देवता, बैसली असता राजगडाला. एकाएकी दृष्टी कोंढाण्याला जाता मग प्रकार काय घडला, जी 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 जाता मग. मासाहेब राजगडावरती बसलेला आहे. राजगडाच्या दृष्टिक्षेपात असलेला इको कमी करा. कोंढाणा किल्ला आणि या कोंढाणा किल्ल्याकडे आऊसाहेबांची नजर गेली. कोंढाणा किल्ल्यावरती फडकत असलेलं हिरवं निशाण आऊसाहेबांनी बघितलं. त्या कोंढाणाचा किल्लेदार होता कडवा राजपूत उदयसिंग राठोड. किल्ले कोंढाणा म्हणजे कोकणचा दरवाजा आणि हा कोकणचा दरवाजा मिर्झा राजे जयसिंगाच्या तहामध्ये मोगलांच्या ताब्यात गेलेला होता. हा किल्ला ताब्यात घ्यायचा. आऊसाहेबांना कोंढाणा बघितला आणि महाराष्ट्र दुर्ग कोंढाणा, महाराष्ट्र दुर्ग कोंढाणा, दुर्गांचा राणा लढल्या बलिदाना, होता परी अमल यौवनाचा. दिल्लीपती आलमगीर यांचा, फडकेवर झेंडा हिरव्या रंगाचा. आणि तो गड ताब्यात घ्यायचा आहे. आताच्या आता शिवबाला बोलावून आणायचंय. बोलावून घेतलं महादेवाला, बोलावून घेतलं महादेवाला, घेतलं महादेवाला. मातेनं निरोप काय दिला, मातेनं निरोप काय दिला, तू जाव रायगडाला, तू जाव रायगडाला, जाऊन सांग शांत शिवबाला, जरी बसला असशील भोजनाला, जरी बसला असशील भोजनाला, हात धुण्या यावे राजगडला, यावे राजगडला.
प्रणाम शिवाजी राजाला. प्रणाम शिवाजी राजाला, शिवाजी राजाला. महादेव काय बोलला, मातेनं निरोप काय दिला, जरी बसला असेल भोजनाला, हात धुया यावेला. पारदिशी राजे उठून उभा राहिले. काय मातेचा बोलाव ना, कोणी अपमान केला मातेचा? कोणी दासीनं अपमान केला का? राणी वर्गातून कोणी काही बोललं का? नाही राजे, सांगता येणार नाही. परंतु आऊसाहेबांना तातडीचा निरोप पाठवलेला आहे, तुम्हाला राजगडावरती बोलावलंय. निघाले राजे. जिरेटोप घेत असताना कोंदणातील मोती गळून पडला. अपशकून झाला राजांना. परंतु कर्तबगार माणसं अपशकुनाला घाबरत नाही. राजांना घोडीला टाच मारली, निघाले. जेव्हा तांबडं फुटलं पूर्वेला, जेव्हा तांबडं फुटलं पूर्वेला, कोंबडा रवला, पक्षी किलबिला, झाडावर करती अशा समयास कृष्ण घोडीवर बसून शिव खास येऊन पोहोचले राजगडास. जी जी येऊन पोहोचले
राजगडा
प्रणिपात केला मातेला, केला मातेला. राजे बोलले आऊ साहिबाला, आमंत्रण रायगडाला, त्वरित सांगा कामाला, बोटान किल्ला दाविला, किल्ला दाविला. अरे शिवा, त्या कोंढाणा किल्ल्यावरती त्या उदय भाण्याला कमल कुमारीला पळवून आणलेला आहे. त्या कोंढाणा किल्ल्यावरचा हिरवा निशाण माझ्या डोळ्यात खुपत आहे शिवा. हा किल्ला ताब्यात घेतला पाहिजे, हा किल्ला स्वराज्यात घेतला पाहिजे. उदय भाण्याचं नाव ऐकून ऐकून झाला संताप, ऐकून झाला संताप शिवबाचा कोप, स्फूर्ती आपोआप आली तया मातृआशेची ओढ, जमता म्हणे मोड काढीन कोड, उदय भाण्याचा करीन बिमोड. जी जी उदय भाण्याचा वचन दिलं मातेला, दिलं मातेला, येत्या अष्टमीला, येत्या अष्टमीला लढवू किल्ल्याला. उमरठाहून मावळा आलेला, लग्नाचे तांदूळ देण्याला, लग्नाचे तांदूळ देण्याला. मुजरा केला शिवाजी राजाला, शिवाजी राजाला,
शिवाजी राजाला, शिवाजी राजाला.
आमच्या येथे श्री तुळजा भवानी कृपेनं चिरंजीव रायबा याचा विवाह सोहळा, अष्टमीचा मुहूर्त आहे. छत्रपती शिवरायांनी या विवाह सोहळ्याला उपस्थित राहून आपल्या पदस्पर्शानं उमरठा भूमी पावन करावी, हीच सदिच्छा आपल्या भगव्या ध्वजाचा शिपाई तान्हाजी मालुसरे, तान्हाजी मालुसरे. राजे, याल ना लग्नाला? रायबाचं लग्न आहे, तुम्ही आल्याशिवाय मी लग्न लावणार नाही राजे. राजे शांत बसले होते. काय झालं राजे, का उत्तर देत नाही? ताना, येत्या अष्टमीला आम्ही किल्ले कोंढाण्यावरती अक्षता टाकायचं ठरवलंय, त्यामुळे रायबाचा विवाह सोहळा उरकून घ्या. आम्ही नंतर वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी निवांत वेळेत येऊ. नाही राजे, मी लग्नात वरबाप म्हणून मिरवावं आणि माझ्या राजानं रणांगणात लढण्यासाठी जावं हे मुळीच शोभा देत नाही. आधी लगीन कोंढाण्याचे, मग माझ्या रायबाचे. आधी लगीन कोंढाण्याचे, मग माझ्या रायबाचे. मासाहेब, सांगा ना राजाला, मी जाणार, मी किल्ला घेणार. ऐकून तानाजी लाल, ऐकून.